मुंबईत भावभक्तीचा भव्य दिव्य उत्सव सुरू झाला आहे. भाविकांना एकाच छताखाली एकवीस श्रीगुरूंच्या मूळ पादुकांचं दर्शन घेता यावं यासाठी सकाळ माध्यम समूहानं श्रीगुरु पादुका दर्शन उत्सव आयोजित केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जीवन विद्या मिशनचे प्रल्हाद वामनराव पै यांच्या प्रमुख उपस्थितीत या सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं.
सूक्ष्म रूपाचं प्रतीक या पादुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणून आपण पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर जणू काही गुरुमाऊलींचंच दर्शन आपल्याला झालेलं आहे अशा प्रकारची अनुभूती आपल्याला येत असते.
वरळीच्या N S C I या डोममध्ये भक्तीचा महाकुंभ सुरू असून यासाठी असंख्य मुंबईकर पादुकांचं दर्शन घेत आहेत. तर मराठी सेलिब्रिटींनीही सहकुटुंब पादुकांचं दर्शन घेतलं. आज आणि उद्या असा दोन दिवसांचा हा उत्सव असून जास्तीत जास्त भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा.